भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, भेटायला आला पहा लाड लाड लाडोबा, शब्दांचे बोट धरून आला जणू चांदोबा. भेटा.
नमस्कार बालमित्रांनो, मी रसिका. मी आज तुम्हाला लाडोबा प्रकाशित नागेश शेवाळकर लिखित पवनपुत्र हनुमान या पुस्तकातील एक गोष्ट वाचून दाखवणार आहे. तुम्हाला गोष्ट आवडल्यास आपल्या मित्रांना नक्की पाठवा बरं. आणि पवनपुत्र हनुमान हे पुस्तक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहेच. श्रीराम आणि सुग्रीव यांच्या भेटीमध्ये ठरल्याप्रमाणे श्रीरामाने वालीचा लढाईत वध केला. सुग्रीवाने वचन दिल्याप्रमाणे सीतामाईचा शोध घेण्यासाठी नळ, नीळ, जांबुवंत आणि हनुमंताला पाठवले. त्या चौघांनी सीतेला उंच उंच पहाडांवर, घनदाट जंगलात, गुहांमध्ये शोधले, परंतु यश येत नसल्यामुळे चौघेही अत्यंत निराश झाले. परत जाऊन आम्ही कामगिरी यशस्वीपणे पार पाडू शकलो नाही हे सांगण्याची आपली हिंमत नाही, त्यापेक्षा आपण मरण पत्करावे या विचाराने त्यांनी लाकडे जमवून चिता पेटवली. अग्नीमध्ये आधी कुणी प्रवेश करावा यासाठी त्यांच्यात चर्चा सुरू झाली. प्रत्येकालाच वाटू लागले आधी मी प्रवेश करावा. शेवटी हनुमंताने चितेमध्ये आधी प्रवेश करावा असे ठरले. त्याप्रमाणे हनुमानाने श्रीरामाला नमन करून धगधगत्या अग्नीमध्ये उडी घेतली. तसे आश्चर्य काय घडले ठाऊक आहे? हनुमानाने उडी घेताच ती चिता एकदम शांत झाली. सर्वांनी मिळून पुन्हा अग्नी चेतवला. हनुमंताने प्रवेश करताच अग्नी पुन्हा शांत झाला. असा प्रकार तब्बल 3 वेळा घडला. मग जांबुवंत हनुमानाला म्हणाला,
हनुमंता, तू चिरंजीव आणि अमर आहेस. तू उडी घेताच अग्नी शांत होत आहे. तेव्हा आता आपण समुद्रात जलसमाधी घेऊया.
ते चौघे बोलत असतानाच त्यांच्याकडे एक बलाढ्य असा गरुडासारखा पक्षी येत होता. तो आता आपल्याला गिळून टाकणार असे वाटल्याने हनुमंताने विचारले,
तू कोण आहेस? आम्हाला मारण्याचा प्रयत्न का करत आहेस? मी संपाती आहे. मी आता म्हातारा झालो आहे. भक्ष्य शोधण्यासाठी मी जास्त उडू शकत नाही. इथे जे कोणी येतात त्यांना मारून मी माझी भूक भागवत असतो.
संपाती म्हणाला.
आम्ही तुझी दशा ओळखतो. तुझी इच्छा आम्ही नक्कीच पूर्ण केली असती, पण आम्ही एका मोठ्या कामगिरीवर निघालो आहोत. श्रीरामाची पत्नी सीता मातेला रावणाने पळवून नेले आहे असे आम्हाला जटायूने सांगितले. जटायू माझा लहान भाऊ आहे. कुठे आहे तो?
संपातीने अगतिक होत विचारले.
रावणाने सीतेला पळवून नेत असताना जटायूने त्याला अडवले. दोघांमध्ये युद्ध झाले. त्यात रावणाने जटायूचा वध केला आहे. अरे रे, माझ्या भावाला मारले. मला अतोनात दुःख झाले आहे. मी आता त्या दुष्ट रावणाला जगू देणार नाही. मला दूरदृष्टीचे वरदान मिळाले आहे. मी तुम्हाला रावणाचे राज्य कुठे आहे ते सांगू शकतो. ज्या अथांग समुद्राच्या या बाजूला आपण आहोत त्याच सागराच्या पलीकडच्या तीरावर रावणाची लंका आहे. हा समुद्र ओलांडून लंकेत जाता येईल.
संपातीने सांगितले. संपातीचा निरोप घेऊन ते चौघे समुद्राच्या तीरावर आले. त्यांनी दूरवर पाहिले. जिथपर्यंत दृष्टी पोहोचत होती तिथपर्यंत पाणीच पाणी होते. तो अथांग समुद्र पाहून सर्वांची खात्री झाली की इतक्या दूरवर आपल्यापैकी कुणाचीही उडी जाऊ शकणार नाही. तितक्यात जांबुवंत म्हणाला,
हनुमंता, तू विसरलास काय? लहानपणी तू सूर्याला फळ समजून खाण्यासाठी गेला होतास. तेव्हा देवांनी विविध शक्ती तुला वरदान म्हणून दिल्या होत्या. त्या शक्तींचा उपयोग करून तू हा समुद्र सहज पार करू शकतोस.
ते ऐकताच हनुमंताला खूप आनंद झाला.
अरे खरेच की, लहानपणी ऋषींनी दिलेल्या शिक्षेमुळे मला माझ्याच शक्तींचे विस्मरण झाले होते. जांबुवंता, तू मला माझ्या शक्तींची आठवण करून दिलीस. मी नक्कीच हा अथांग सागर पार करू शकतो.
असे म्हणत मारुतीने श्रीरामाला आणि वायुदेवाला मनोमन वंदन करून लंकेच्या दिशेने उड्डाण केले.